नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. राष्ट्रीयकृत बँकांच्या परप्रांतीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना सर्वसामान्यांशी चांगले वागण्याबाबत प्रशासनाच्या सूचना. दोन आठवड्यात कामकाजात सुधारणा न झाल्यास सामाजिक कार्यकर्त्यांचा आंदोलनाचा इशारा. कोरेगाव शहर आणि तालुक्यात कार्यरत असलेल्या राष्ट्रीयकृत बँकांमधील परप्रांतीय अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आपल्या कामकाजामध्ये सुधारणा करावी. सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी आपण आहोत याचे भान ठेवून काम करावे व सर्वसामान्य विशेषतः ग्रामीण भागातील ग्राहकांना त्रास होणार नाही याची दक्षता घ्यावी. पंधरा दिवसात कामकाजामध्ये सुधारणा करावी अशी तंबी प्रांताधिकारी अभिजित नाईक यांनी दिली. सामाजिक आणि माहिती अधिकार कार्यकर्ते दत्तात्रय सुतार यांनी राष्ट्रीयकृत बँकांमधील परप्रांतीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना मनमानी कारभाराच्या निषेधार्थ टाळेठोक आंदोलनाचा इशारा दिला होता. त्या पार्श्वभूमीवर नाईक यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी दुपारी दोन वाजता प्रांताधिकारी कार्यालयात राष्ट्रीयकृत बँकांचे शाखा व्यवस्थापक आणि सुतार यांची संयुक्त बैठक झाली. त्यामध्ये तक्रारीच्या अनुषंगाने प्रदीर्घ चर्चा करण्यात आली. बँक अधिकाऱ्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. प्रांताधिकाऱ्यांनी दोन्ही बाजू जाणून घेतल्यानंतर त्यांना राष्ट्रीयकृत बँकांच्या कामकाजामध्ये काही अंशी चुका जाणून आल्या. त्यांनी त्याबाबत सुधारणा करण्याचे निर्देश दिले. आजच्या आज प्रत्येक शाखा अधिकाऱ्याने आपल्या शाखेत सायंकाळी बँकिंग कामकाज संपल्यानंतर शाखा स्तरावर कर्मचारी बैठक घेऊन सर्वांना सर्वसामान्य ग्राहकांशी विशेषतः महिला आणि वयोवृद्ध नागरिकांशी, बँक खातेदारांशी चांगल्या पद्धतीने वागणूक देण्याची सूचना देण्यास सांगितले. केंद्र आणि राज्य सरकार अनेक योजना राबवत आहे. या योजनांचा लाभ बँक खात्यामार्फत लाभार्थींनी होत आहे. त्यासाठी जास्तीत जास्त बँक खाती उघडली जात असताना अशा प्रकारच्या तक्रारी उद्भवत असतील तर ते योग्य नाही. या संदर्भात पंधरा दिवसात आपल्या कामकाजामध्ये सुधारणा करा, अन्यथा प्रशासन आपल्या स्तरावरून कार्यवाहीस सुरुवात करेल, असा इशारा नाईक यांनी दिला. यावेळी झालेल्या चर्चेत सुतार यांनी मुद्देसूद मांडणी केली. फौजदारी शाखेचे अव्वल कारकून रणजित जाधव यांनी बैठकीमागील उद्देश बँक अधिकाऱ्यांना विशद केला.